आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत खर तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभुळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले पुलन या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले मला आठवत की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या रमलर्स टाकले गेले जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस सोडचे होते ते बंद केले गेले त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला अपघात झाला नाही पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे मागन येऊन एका भरधाव ट्रक न आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता त्याचा तपास सुरू आहे म्हणून आता त्याच अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत काही लोक जखमी झाली होते ते काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळालाय सगळ्या संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे आणि म्हणून पुन्हा काही रमलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं त्याच्यामध्ये पीएमसी येतं त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं त्याच्यामध्ये एन एच येतं तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का तो झाला पाहिजे मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल तातडीने हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर मान्य गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो दिल्लीलाही बैठक झाली होती पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती आणि त्यावेळेला नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डीपीआर तयार झालाय त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कम्प्लीट झालेत म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासनं डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो, तो सुतारवाडीला संपेल सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल हा त्याच्यावरच एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे मान्य गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते त्याचं सगळं डीपीआर सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला आहे जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत त्यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत पण कालचा प्रकार दुर्दैवी दुर्दैवी आहे तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा पण आता आता जो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का त्याच्यावर कारवाई होईल का ओरडे जे ट्रक्स येतात ते ट्रक थेड शिवापूरच्या टोल नाक्याला तपासले जातील का आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस्टिक ठिकाणी वाढवण्याची व्यवस्था या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्यात सूचना दिलेल्या आहेत ते होईल पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतोरिटी शंभर टक्के नाही आता त्यांचे अधिकारी इथं आहेत त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे म्हणजेच खेड शहापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही घेतात त्यांचे लोड चेक करणे त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं कॅमेरे स्पीड चे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल व्यवस्था वाढवणे हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय आणि परमनंट उपाय हाच आहे की कि बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर आपण ओव्हरहेरब्रिज म्हणूया तो घाटापासून जांभूळवाडी पासून ते रावेत पर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय तर त्याची लवकर तो कार्यान्वित व्हावा त्याचं काम सुरू व्हावं हा त्याच्यावर तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात मी मागाशी म्हणाल जसं पीएमआरडी येतं पीएमसी येतं आय येतं पीडब्ल्यूडी येतं या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली अपघात झाल्यानंतरच सगळ्या मंत्र्यांना यांना जायचे तोपर्यंत तो इथं तो कुणीही येत नाही आता इथं एन एच आय चे अधिकारी नाही पोलीस नाही आता नाही म्हणजे अर्थात इथं आहे मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेत तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं त्याच्यावरती त्याच्यावरती काम झालं काही प्रमाणात अपघाताची आप संख्या आपण पाहिलं मागच्या दोन वर्षात जे काही उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाडे त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत म्हणून दोन प्रकारच्या या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं या दोन्ही सांगितलं अपघात होता तर हा पूल बांधताना किंवा नाही नाही आता काम तर चालू आहे टप्प्या टप्प्यानं मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय तीव्र उतार गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल न राहणं ओव्हरलोडेड गाड्या येणं हे दोन तीन विषय त्याच्यामध्ये आता प्रकर्षाने जाणवतात आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार असत पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड देणार आहात नाही उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो की जो उन्नत कॅलिडर म्हणतोय आपण त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न पण खूप मोठ्या उद्या या सगळ्याच विषयावरती एकंदरीत चर्चा बैठक आहे मात्र समन्वय नसतो बोलत नाहीत नाहीत बोलत पोलीस तेच तेच उद्या बैठकी उद्या उद्या तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना आजही दिल्यास तातडीची बैठक उद्या लावलीच आहे त्याच सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयाचा अभाव असेल तर मात्र नक्की कोणाला सोडणार सकाळी आता अकरा ची वेळ आहे सर्किट हाऊसला पण मागे पुढे वेळ होऊ शकते जाणं चांगले कल जो या पे ऍक्सिडेंट है आठ लोगों की हुई है आपने जायजा लिया बताया एक बडी दुर्भाग्यपूर्ण घटना आहे कि कल यहाँ जो एक्सीडेंट हुआ उसमें आठ लोगों की जान गई है तो आज सुबह सुबह कल रात दिल्ली से आया तो आज सुबह सुबह यहाँ पे यहाँ के पुलिस कमिश्नर हो पीएमसी कमिश्नर हो या एन के सभी अधिकारी हो सभी को एक साथ यहाँ पे बुलाया है कि ये जो एक्सीडेंट हो रहे तो बार बार ये ठीक नहीं तो उसके लिए परमानेंटली सोल्यूशन क्या हो सकता है और इमीजिएटली उस पर क्या आ, हम प्रोविजन कर सकते कि जिससे ये एक्सीडेंट ना हो और परमानेंटली सॉल्यूशन भी है कि भविष्य में भी कभी भी ये एक्सीडेंट ऐसे इस तरह होने नहीं चाहिए तो इसके लिए मुझे लगता है कि जो खबरदारी लेनी चाहिए थी वो किसने उसमें काम में थोड़ा सा किसके काम में कमी है वो भी ढूंढेंगे लेकिन इसको परमानेंट सॉल्यूशन के लिए एक उन्नत कॉरिडोर का गडकरी साहब ने जो जो प्रोजेक्ट पिछली बार जो हुआ। उसके बाद मिलकर यहाँ पे गडकरी साहब से विनती की थी साहब ने गडकरी जी ने एक बड़ा अच्छा प्रोजेक्ट बनाया है कि जिसे एक बत्तीस किलोमीटर का एक उन्नत कॉरिडोर बनाया है कि जिसके माध्यम से वो जांबुलवाड़ी यानी कि अक्षरधाम मंदिर से लेकर रावेद तक थर्टी टू किलोमीटर का एक ओवर और ब्रिज और हो रहा है उसका डीपीआर भी तैयार है उसका सब अभी फॉर्मेलिटीज भी कंप्लीट हुई तो वो भी जल्दी से अगर काम शुरू होता है तो इस परमानेंट सोलूशन हो सकता है तो उसके लिए हम सब काम कर करते हैं बिहार में रिजल्ट इंडिया ऐसी बाजू पान नरेन्द्र मोदी नीतीश कुमार जादू पुनः पहायती है इस बार तो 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 भी नीतीश कुमार सरकार मैं बिहार मध्य बिहारमध्ये जे डबल इंजिनच सरकार काम करत होत मान्य मोदीजींचं सरकार आणि नितीश कुमारांच्या नेतृत्व खालचं च सरकार तिथे झालेला विकास बिहारची प्रगती केंद्रानं बिहारला दिलेले मोठे प्रोजेक्ट नितीश कुमारांचं नेतृत्व खाली त्या ठिकाणी पाच वर्षात झालेलं बिहारच्या प्रगतीचं काम मला असं वाटतं शेवटी लोक प्रगतीला विकासाला मत देतात आणि म्हणूनच या डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं विश्वास संपादन विश्वास ठेवलाय आणि पुन्हा एकदा बिहारच्या जनतेची सेवा करण्याची संधी एनडीएच्या सरकारला दिली नितीश कुमार असतील चिराग पासवान असतील आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील या सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे त्याची पावती बिहारच्या जनतेने दिली